नमस्कार मित्रांनो, बघा तुम्ही आता हा ट्रक येत आहे गौताळा घाटामधून आणि नागदमध्ये येताच बघा दीड दीड दोन दोन फुटाचे खड्डे बघा तुम्ही. हे इकडं जे सी बी बाबा बघू शकता तुम्ही, खड्डे इतके पडले आमच्या नागदच्या आसपास, कोणी बघायला तयार नाही, ना शासन बघणार ना कोणी बघणार. बघू शकता तुम्ही, बाजाराचा दिवस असल्यामुळे हे बघा सगळे रस्ते उकरून पडलेले आहे. बघा हे बघा, अर्धा रस्ता इकडं आणि एवढे दीड दीड एकरचे खड्डे बघा तुम्ही बघू शकता. हे बघा किती अवकळ आहे बघा तुम्ही. आता काय करणार आता यांचं, कोणीतरी लक्ष द्या, डागडुजी तर करा कमीत कमी. जय हिंद, जय महाराष्ट्र.